मित्रांनो, मोठी भागवत कार्तिकी एकादशी पासून 4 दिवस घरात हा मंत्र बोला. यावर्षी कार्तिकी एकादशी 2 नोव्हेंबर रविवारच्या दिवशी आहे आणि चौथ्या दिवशी म्हणजे 2 नोव्हेंबरपासून चौथ्या दिवशी 5 तारखेला, 5 नोव्हेंबरला कार्तिकी पौर्णिमा आहे. तर 2 नोव्हेंबरच्या दिवशी विष्णू भगवान झोपेतून उठतात. 4 महिन्याचा जो चातुर्मास सुरू होतो तो या दिवशी संपतो आणि शुभ कार्यांची सुरुवात होते अशी मान्यता आहे. आणि या दिवसापासूनच 4 दिवस तुळशी विवाह सुरू होतील. 2 तारखेपासून 5 तारखेपर्यंत तुळशी विवाह सुरू राहतील. तर हे 4 दिवस म्हणजे रविवारपासून बुधवारपर्यंतचे 4 दिवस अत्यंत महत्त्वाचे, महत्त्वपूर्ण आहे. म्हणून या दिवसामध्ये विष्णूची, लक्ष्मीची, तुळशीची सेवा करावी. रोज तुळशीमध्ये पाणी अर्पण करावा. रोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. विष्णूचे मंत्रजप करावे, लक्ष्मीचे मंत्रजप करावे आणि तुळशीचे मंत्रजप सुद्धा करावे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे ज्याचा जप तुम्ही रोज देवघरासमोर किंवा तुळशीच्या वृंदावनासमोर सकाळी उभं राहून या मंत्राचा जप 21 वेळेस करायचा आहे. मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या घरात आरोग्य मिळेल, तुमच्या घरात शांतता मिळेल, समाधान मिळेल, पैसा, सुख, समृद्धी सगळं काही मिळेल. हा मंत्र तुळशीच्या वृंदावनासमोर जर उभं राहून बोललात तर लाभ अधिक होतो. हा मंत्र काही असा आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमोस्तुते. या मंत्राचा जप 21 वेळेस हात जोडून तुळशी मातेच्या समोर उभं राहून नक्की बोला. माता सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करेल आणि तुमच्या घरातल्या सर्व वाईट शक्तींना घरापासून लांब ठेवेल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.